तुम्ही मुंबईत एसी लोकलनं प्रवास करता का? करत असाल तर मग 7208819987 हा व्हॉट्सॲप क्रमांक लगेच सेव्ह करून ठेवा. अत्यंत महत्त्वाचा आणि कामाचा नंबर आहे का ते सांगतोच, पण पुन्हा एकदा नोट करा, 7208819987. आता याचा उपयोग सांगतो. एसी लोकलमधून अनेक जण विना तिकीट प्रवास करतात असं मध्य रेल्वेच्या निदर्शनास आलं. हे प्रमाण इतकं वाढलं की TC देखील कधी कारवाईसाठी अपुरे पडतात. यावर नामी उपाय मध्य रेल्वेनं शोधला. तिकीट काढून एसी ट्रेननं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तक्रारी सोडवण्यासाठी एका स्पेशल मॉनिटरिंग टीमची स्थापना करण्यात आली आहे. रेल्वेनं जारी केलेल्या या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून प्रवासी विना तिकीट प्रवास करणाऱ्यांची किंवा अनधिकृत व्यक्ती प्रवास करताना आढळला तर त्याची तक्रार करू शकणार आहे. तक्रार केल्यानंतर स्पेशल मॉनिटरिंग टीम साध्या वेशात जाऊन कारवाई करेल. त्वरित तक्रारीचं निवारण न झाल्यास दुसऱ्या दिवशी टीम येऊन कारवाई करणार असल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. सर्वसामान्य लोकलच्या तुलनेत एसी लोकलचं तिकीट जास्त आहे. यात अनेक जण विना तिकीट घुसखोरी करत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे तिकीट काढून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना गर्दीचा तसंच अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी मध्य रेल्वे टास्क फोर्सनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रेल्वेच्या या निर्णयाबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट करा आणि नंबर नक्की सेव्ह करा. सुविधेचा वापर करून पहा, तुमचा अनुभवही कळवा आणि हो, उगाच खोटी नाटी तक्रार करायला जाऊ नका, नाहीतर तुमच्यावरच कारवाईचा बडगा उगारला जाईल.